चांद्रसेनीय सेन चांद्रसेनीय कायस्थ प्रभू, या समाजातल्या ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन ह्याला विरोध केलाय. आणि मनु हा किती विकृत होता त्याचे काही उदाहरणं मी आज आणलेली आहेत. आणि खास करून स्त्रियांना मला सांगायचं आहे, स्त्री कुठल्याही ह्याच्यातली होतो.
दहन केलेलं होतं. आता पुन्हा एकदा मनुस्मृतीचं दहन करण्याची वेळ आलेली आहे. काय वाटतं आणि का- कशी परिस्थिती निर्माण झाली?
मनु मनुचा चंचू प्रवेश झालेला आहे आणि तो रोखण्यासाठी म्हणून आज हे दहन करण्यात आलं.
कशा पद्धतीने शालेय शिक्षणाच्या पाठ्यक्रमामध्ये, अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न खरं तर या सरकारच्या माध्यमातून होतो आहे.
असं म्हणजे मनुला मान्यता देण्याचं काम केलं ना. मनु ह्या देशात नसावा, मनुची स्मृती नसावी, मनु जे लिखाण केले ते नसावं, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथल्या समस्त सवर्ण वर्गाने लढा दिला, उच्चवर्णीयांनी लढा दिला, चित्रे, दुर्वे, सहस्त्रबुद्धे, सरटकर या सगळ्यांनी लढा दिला, ठराव केले. तेच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनुला प्रवेश देतात परत.
सर, पण तुम्ही आता मनुस्मृती दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देखील काही पोस्टर जे आहेत ते फाडलेत, त्याच्यावरतून आता वाद निर्माण झालेला आहे. तुमचे विरोधक म्हणतात आहेत की तुम्ही तुमच्यावरती या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून.
बाबासाहेबांचा अपमान केलाय तुम्ही.
असं आहे की आपण सगळे इथे उपस्थित होतात. एका भावनेच्या भरात मनुस्मृती विरुद्ध करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पुस्तक फाडण्यात आलं. त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता, हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्राची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाली त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता मला क्षमा करेल. का का एका विशिष्ट हेतूसाठी इथे इथे आम्ही आलो आहोत.
आव्हाड साहेब,
बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना आज धक्का लागतो आहे आणि त्या विचारांना धक्का लागू नये या एकाच उद्दिष्टाने आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहोत.
शिरसाट आता जस्ट म्हणजे कशासाठी आंदोलन श्लोकांचं नमूद.
नमूदच झालं नाही म्हणजे स्वतः स्वतः शिक्षण मंत्री म्हणतात की काही चांगले श्लोक जर पुस्तकात घेतले तर त्यात वाईट काय? आम्ही नाही म्हणत ना. लोकसत्तेने हेडलाईन छापून आणली, आम्ही नाही म्हणत ना. शेवटी बातम्या येतात, बातम्यांवरनं निष्कर्ष काढले जातात आणि स्वतः शिक्षण मंत्री आपल्या तोंडातनं म्हणतात की काही चांगले श्लोक मनुस्मृतीतनं घेतले तर त्यात चुकीचं काय झालं? हे कशा ह्या कसल्या ह्याला काय म्हणायचं?
अमोल मिटकरी पण तुमच्यावर टीका करतात, म्हणतात की
मला अमोल पटकरे सोडून द्यावं.
पण सर, ज्या पद्धतीने हे राजकारण होताना पाहायला मिळत आहे त्या संदर्भात काय सांगाल? तुम्ही माफी देखील मागितली आहे, परंतु विरोधक राजकारण करतात सतत.
ठीक आहे ना, आता ठीक आहे, विरोधक राजकारण करणार ना.
त्यांनी मी मनुस्मृती जाळू नये याच्यासाठी राजकारण केलं, त्याच्यासाठी काय, त्याच्यात काय माझ्या हातनं चूक झाली ही मोठ्या मनाने, मी मोठ्या मनाने नाही तर अत्यंत लीन होऊन मी माफी मागितलेली आहे. ते मला मनुस्मृती एवढं दिसलं त्या रागापोटी ते फाडण्यात आलं. त्याच्यात कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे म्हणून फाडण्यात आलं असं जर कोणी मूर म्हणत असेल तर तो मूर्ख आहे. याच्यात कुठलाही हेतू नव्हता आणि ते आपल्यालाही स्पष्ट दिसलेलं आहे. आणि जसं ते लक्षात आलं तसं ज्या ज्यांनी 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 फाडलं होतं त्यांनी स्वतः ते जमा केलं आणि आणून जमा केलं.
धन्यवाद, धन्यवाद.